आणि त्याप्रमाणे मी गावी आलो आहे आणि गणेशाचं दर्शन घेतलं आहे, सगळे भेटले, समाधान, आनंद आहे.
साहेब, मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू आहे. आजचा तिसरा दिवस आहे आंदोलनाचा. त्यांनी सांगितलंय की जर मागण्या मान्य झाल्या नाही तर उद्यापासून पाण्याचा सुद्धा त्याग ते करतील आणि खूप कडक आंदोलन, उपोषण असं सुरू होईल त्यांचं.
खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील मागच्या वेळेस देखील त्यांनी मराठा समाजासाठी जे आंदोलन केलं होतं हे सर्वश्रुत आहे आणि त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो आणि त्यावेळेस देखील आम्ही एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा किंबहुना त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून ज्या काही त्यांच्या मागण्या होत्या त्यामध्ये मला आठवतं आहे की दहा टक्के आरक्षण आमच्या सरकारने दिलं. मी, देवेंद्रजी, अजितदादा आणि आमचं मंत्रिमंडळ यांनी ठरवलं आणि अतिशय एका महिन्यामध्ये एक मागासवर्ग आयोग स्थापन करून, सुक्रे आयोग, साहेब सुक्रे जस्टिस सुक्रे साहेबांचा आयोग स्थापन करून मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठा सर्वे दोन कोटी अठ्ठावन्न लाख हाऊसहोल्डचा सर्वे केला. जवळपास चार साडेचार लाख लोक काम करत होते. प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विशेष सेल बनवला होता, विशेष विभाग बनवला होता आणि तिथून सर्व जो काही एम्पिरिकल डेटा जो आहे तो गोळा केला आणि मराठा समाज मागास कसा आहे हे आयोगाने सिद्ध केलं. आणि कारण मला आठवत आहे की जेव्हा देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री होते, त्यांच्या मंत्रिमंडळात देखील मी होतो आणि त्यावेळेस सोळा टक्के आरक्षण दिलं, मग तेरा आणि बारा टक्के कोर्टाने ते निश्चित केलं आणि हायकोर्टाने ते ग्राह्य धरलं. हायकोर्टामध्ये आम्ही टिकवलं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यावेळेस जे काही पुरावे सुप्रीम कोर्टात द्यायला पाहिजे होते, ॲनेक्स्चर असेल, त्याचबरोबर आयोगाचा अहवाल असेल, त्याचबरोबर अनेक जे हजारो कागदपत्र देणं जे सुप्रीम कोर्टाला जे काही पुरावे आवश्यक होते त्यामध्ये तत्कालीन महाविकास आघाडी सरकारला अपयश आलं.
आणि ते सुप्रीम कोर्टाने रद्दबातल केलं. परंतु आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी जाहीर छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि त्याप्रमाणे कायदेशीर आणि नियमामध्ये बसून कायद्याच्या चौकटीत टिकणारं आणि त्यासाठी आयोग नेमून त्याला टर्म्स ऑफ रेफरन रेफरन्स दिला आणि काय काय आपल्याला कसं तो इम्पिरिकल डेटा आणि काय मुद्द्यावर गोळा करायचा, जसे मागा मराठा समाज जो आहे, मागास म्हणजे माथाडी आहेत, ऊसतोड कर्मचारी आहेत, मोलकरणी घरकाम करणारे आमच्या भगिनी आहेत, डबेवाले आहेत, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या झाल्या त्यात मोठ्या प्रमाणावर मराठा समाज आहे, हे सगळं त्याच्यामध्ये आलं. खूप मोठ्या प्रमाणावर सर्वे झाला आणि आयोगाने या ठिकाणी सिद्ध केलं. कारण त्यावेळी देखील सुप्रीम कोर्टाने म्हटलं होतं, पहिलं तर ही मराठा समाज मागास आहे, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे, बॅकवर्डनेस सिद्ध करा. ते करू शकले नव्हते म्हणून ते सुप्रीम कोर्टाने रद्दबातल केलं आणि म्हणून आयोगाच्या माध्यमातून आम्ही रितसर कायदेशीर या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या आणि दहा टक्के आरक्षण दिलं. दहा टक्के आरक्षण जे दिलेलं आहे ते आजही लागू आहे, शैक्षणिक आणि नोकऱ्यांसाठी ते लागू आहे, त्याचा लाभ मराठा समाज घेतोय. आणि त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र जी आहेत, जी ज्या मनोज जरांगे पाटलांची मागणी होती की आमच्याकडे मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळत नाहीत, आम्ही जस्टिस शिंदे कमिटी त्याला गठीत केली आणि जस्टिस शिंदे कमिटीने अतिशय चांगलं काम केलं आणि जवळपास आठ दहा लाख नोंदी ज्या गेल्या अनेक वर्षापासून मिळत नव्हत्या त्या देखील आमच्या महायुतीच्या काळामध्ये आम्ही सुरू केल्या आणि त्याचाही लाभ आज लोक घेत आहेत. मग त्याच्यामध्ये अनेक ज्या काही योजना आहेत, तुम्ही काही लोक म्हणाले की बाबा कोण म्हणाले की काय केलं, त्यांना विचारा जाऊन, एकनाथ शिंदेने विचारा.
एक हो, एकनाथ शिंदेना.
हा
राज ठाकरे म्हणाले की
राज ठाकरे राज ठाकरे
मराठा
मराठा आंदोलनाबाबत
म्हणाले की मराठ
आरक्षणासंदर्भातील सर्व प्रश्नांची उत्तरं एकनाथ शिंदे देतील किंवा जरांगे का परत आले हे पण एकनाथ शिंदे सांगतील.
जर तुम्हाला हा ते एक त्यांनाच विचारा, त्यांनाच.
म्हणून मी ते तेच उत्तर देतो की त्यांना पूर्ण माहिती त्यांनी घेतली पाहिजे होती की हे जे दहा टक्के आरक्षण खरं म्हणजे आरक्षण कुणामुळे गेलं त्यांना त्यांनी विचारायला पाहिजे होते प्रश्न, कसे फेल झालात तुम्ही, कसं तुम्हाला आरक्षण जे देवेंद्र जींच्या काळात सरकारने दिलं होतं ते तुम्ही हायकोर्टात आम्ही टिकवलं, परंतु तुम्ही का टिकू शकले नाहीत असा प्रश्न उलट सुप्रीम कोर्टामध्ये विचारला पाहिजे होता त्यांना, तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारला. तर परंतु दुर् ठीक आहे, म्हणून मी हे जे काही बोलतोय ते काही लोकांना माहीत पडावं म्हणूनच बोलतोय. दहा टक्के आरक्षण आम्ही दिलं, कुणबी प्रमाणपत्र जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून अनेक त्याच्यामध्ये पुरावे शोधून कुणबी नोंदी शोधल्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या, आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर मिळाली, त्याचाही लाभ मराठा समाज या ठिकाणी घेतोय. त्याचबरोबर या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून माझ्याकडे आकडेवारी आहे की जवळपास आज आम्ही त्यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ दहा लाखाची मर्यादा आम्ही पंधरा लाख केली. म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे मराठा कार्यकर्ता, त्याला दिली देखील दिली. आणि जवळपास सत्तर हजार लोकांना पाच हजार सहा हजार कोटींचं कर्ज वाटप बँकांच्या मार्फत केलं आणि जवळपास सहाशे ते सातशे कोटी त्याचं व्याज, कारण ते बिनव्याजी दिलेलं आहे, त्याचं व्याज सरकारने भरलेलं आहे. हे एक मोठं काम आम्ही केलं. त्याचबरोबर सारथीच्या माध्यमातून अनेक लोक M P S C U P S सीमध्ये पुढे आलेत. परदेशी शिक्षण देखील आम्ही देण्याचा निर्णय घेतला. हे सगळे जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी ह्या कॉपीज देईन. आणि पूर्णपणे आज जर पाहिलं आपण सारथीच्या माध्यमातून देखील खूप मोठ्या प्रमाणावर मुलं उच्च शिक्षण घेत आहेत, M P S C U P S सीमध्ये पास होत आहेत, परदेशी शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेत सतरा लाख चोपन्न हजार चारशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांनी व्यावसायिक शिक्षणासाठी आम्ही जवळपास नऊ हजार कोटी रुपये मंजूर केले. मराठा आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले त्यांना दहा लाख रुपये मदत दिली. त्याचबरोबर त्यांना एस टीमध्ये नियुक्त्या काही वीस लोकांना दिल्यात. हा आकडा अगोदरचा आहे, आणखी जसे जसे येत आहेत तसे आम्ही त्यांना देतोय की जे कोणी असतील जे मराठा आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले असतील समाजासाठी भांडताना त्यांना दहा लाख रुपये आणि सरकारी नोकरी देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यापासून आम्ही बिलकुल मागे आम्ही हटणार नाही. आणि यामध्ये M P P H डीसाठी देखील सरकारने अनुदान दिलेलं आहे. आणि म्हणून मराठा समाजाला जे जे काही देता येईल, सारथीला तीनशे कोटी वाढीव निधी दिला आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला आम्ही तीनशे कोटी वाढीव निधी दिलेला आहे. नाशिकमध्ये जे सारथीचं कार्यालय ते आम्ही बांधतोय, विभागवाईज सारथीचे कार्यालय आम्ही बांधतोय. त्याचबरोबर यामध्ये मोठ्या प्रमाणात हॉस्टेलची निर्मिती देखील आम्ही आमच्या काळात केली महायुतीच्या. आणि जिथं जिथं हॉस्टेल होऊ शकत नाहीत त्यांना ग्रामीण आणि शहरी भागाचं जे भाडं आहे त्यांना दर महिन्याला भरावं लागतं, त्यामध्ये देखील आम्ही ते देखील दिलं, त्यामध्ये देखील वाढ केली.